नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, बरेच दिवस झालेले दिवाळीच्या दरम्यान जरा चांगल्या प्रकारे ऊन वगैरे होता तेव्हा आम्ही भात कापून घेतलो. पण आज ना इतको पाऊस पडला ना की खूप पाऊस पडलो की लोकांचा भरपूर असा नुकसान झालेला असा. तर नशीब आमच्या मम्मीन कापून सुकत घातलेले आडवा मांगरा सेफ ठेवलेला. तर आता आमचा भात मारूचा असा. आणि कोकण जसा निसर्गान भरलेला असा ना, विविधतेन जसं नटलेला असा ना, तसा काही परंपरेन सुद्धा असा, म्हणजे शेतीच्या कामांका पण काही रीतभात असतात. तर चला पुढे ती समजतात, त्यासाठी आपण पायऱ्यात जाऊ खाया. तर पायऱ्यात जाऊया. आज आमचा भात कापून मारून सगळा संपतला. त्याच्यानंतर एक म्हणजे एक रीत असतं, ती करूची असतं मांगराकडे. तर ती काय असं ह्या तुमका पुढे समजतात, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला मग जाऊया आपण पायऱ्यात. तर पावसाचं वातावरण झाला, सकाळी तर खूप लागला, तर आता बघूया संध्याकाळी लागता काय. त्याच्या आधी आमचं सगळं भात मारून संपवूया आणि पूजा करू काय. तर बघूया जाता आता जास्वंदीची सध्या फुला खडेच नाहीत, बघूया पायऱ्याच्या वाटेक तरी गावतात काय. तर परीला आणि मम्मी आम्ही तिघेजणं जातो पायऱ्यात. तर जाता जाताना जास्वंदीची फुला भेटल्या तर ती मम्मीन काढला ना, कारण की आमका लक्ष्मीची जेव्हा आम्ही पूजा करतलो तेव्हा ते घालूक गावतले, त्याच्यामुळे. दाखय.
खूप सारी फुलं लागलेली आहेत.
आडवा पडली मग मम्मी सगळी. पावसान सगळं नुकसान झालेला.
अजून लोकांचा किती भात हा कापूचा.
तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारे सर उड्या बांधून ठेवलेला अरुणा काकीचा वाटतं या ताडपत्री वगैरे घातला ना वरती. पावसाचा काय खरा नाही हा, येईल सुद्धा संध्याकाळपर्यंत. मंडळी, पावसान इतकी वाट लायलेली असा ना की अक्षरशः आडवा ना वापलेत घातलेली एकदम पाण्यात फुगली आहेत. मी तुमका दाखयत. तर ही बघा, इसा लोकांनी भात कापून ठेवलेला नाही, पण बघू शकता काय हालत झालेली आहे ती.
वगीच मेल्या दीदी पाऊस इलो.
तर चल. तर आताच आम्ही पायऱ्याच्या वाटेक लागलो, मसून इल्लो आम्ही, कारण की आमका जास्वंदीची फुला होती ना, नाही गो परी? तर परी, तुझी शाळा कधी चालू जातली?
31 तारखेक.
31 तारखेक. तुळशीचा लगीन कधी हा परी?
आता कुठल्या फळांचो सीझन हा?
आता आता पेरवांचोच हा. माका पण काय माहित नाही आता, काय ना कसलो सीझन हा तो. तर तुमका कोणाक माहीत असतात की सध्या आमच्या फर्निचरला ना आता किसल्या फळांचो सीझन असा, तर त्याका सांगा किसल्या फळांचो सीझन असा तो कमेंट करून. तर नुकतीच आम्ही पायऱ्यात इलो.
तर आता जरा उघडल्यासारखं झाला, म्हणजे वातावरण जरा बरा झाला, कुठेतरी उजेड इला बरं. मग आसपासनं बामट होती. बघूया पाऊस जर गेलो तर बराच असा. बिचारा माणसांचा आडवा तरी सुकती जी पाणी आता एकदम बुचकळत असत ती. तर ना आमच्या पायऱ्यातलं मी तुमका टोपी पॉईंट दाखवत आहे, तो बघा. तर सगळ्यात जास्त जर असा पूर्ण आमच्या इतक्या एरिया असून उंचावर भाग तर तो ह्यो असा टोपी पॉईंट. तर थिसर जर म्हणजे पहिल्यांदा आमच्या आजोबांनी चारा कापूक जायत, आता मुश्किल आहे तिथं जाणं मध्यंतर काय.
आधी पार्टी पण केलेली पार्टी.
आणि थिसरसून ना माझ्या मते त्या साईडला काहीतरी सावंतवाडी काहीतरी पडता, मग थिसरसून सगळा दिसता. आणि सावंतवाडीत पण ना टोपी पॉईंटचं छोटंसं असं पॉईंट दिसता. तर बघू शकताय मी झूम केलं आहे त्याच्यातनं. तर आता हळूहळू जाऊया आम्ही पायऱ्यात, म्हणजेच मांगराकडे भात मारूचा. हा मम्मीने तरी वायच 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 मारला ना. तर या फुलपाखरू गावला वाटेत.
दिदल्या भात कित्याक गो मारतात?
भात किती मारतात तर चल तुका मांगरात गेल्यानंतर सांगते मी. पोचलो काय गे मम्मी मांगराकडे? तर इलो आम्ही मांगराकडे. बाया काकींचा खिसला ह्या गवाती
का आमचं
सरलो हा काय तो.
पप्पांनी
चल आता परी सांगते तुका भात किती मारतात आता मांगरात चल. तर आता आम्ही इलो मांगरात.
आधी लक्ष्मीपूजन.
हा मारूया तरी भात पहिला किणकी उघड. मम्मी झाडू मारून घेता. तर आता साफ केल्यानंतर लगेच आम्ही पटपट मारूक घेतो. मग पुढे आमका लक्ष्मीपूजन पण करूचा.
आई सर पण मारलं गोटे लागतात पायांका.
उठ नाही घेते. तर ह्या मम्मी कसला भात हा?
हे सुवर्णाचं.
तर या सुवर्णाचा भात आहे सर, दोन पेणे काहीतरी असतील नाही गे. तर भात परीन मग अशी विचारलं की भात किती मारतात, तर भात अशासाठी मारतात की हे जे तुमका दाणे दिसतात शेतकऱ्याच्या कष्टाचा तुळा असं म्हटलंच तरी काय नाही. तर हे गोटे जे असतात ना, तर त्या भात झाडल्यानंतर ते पडतात, ते एकत्र करून मग गिरणी लायले जातात, त्याच्यानंतर आपणाक तांदूळ भेटतात. तर अशा प्रकारे मूठ धरूची असतात, जितकी आपल्या हातात राहतली तितकी. आणि हडे बाप ठेवलेला बघू शकता. आणि मम्मी तडे भात मारता आणि झोडू रप्पा रप जितक्या औषाना ना तितक्या औषाना, म्हणजे दाणे सगळे खालती पडतात गोटे भाताचे. जवळ ये बरी आता आता व्हिडिओ कट कर.
तर हडे खाली ह्या सगळा भात पडता, बघू शकताय. आणि मारून झाल्यानंतर अशा प्रकारे इसर सरलो ठेवतात. तर आता पटापट आम्ही दोनच पेंडका असतात ती मारून घेतो. मम्मी, किती दिवस लागले की आमका भात कापूक वगैरे?
8 दिवस.
8 दिवस. आणि आता ऑलमोस्ट संपत येला ना, शेवटचा आहे ना ह्या मारणा?
शेवटचा, दिवाळीचा 4 दिवस आपल्या घराकडे जाऊ.
काय वाटतं तुका, शेती बरी की नोकरी बरी?
शेती.
आपल्या कष्टाचा ना. तर मम्मी आमच्या शेतीच आवडता. तर भात मारून झाला आमचा आणि आता हे आम्ही भरतलो ना एक एक मोटली. तर आता मम्मी सुकत घालू का भात झाला त्याच्यानंतर इतक्याला संपणार नाही तर वारा पण देऊचा लागता, म्हणजे धूळ वगैरे सगळी साफ होता.
म्हणजे सुकत घालू का
तर आता ह्या आमका भरा काय घराकडे. तर मम्मी मोटले बांधता आणि तडे आता लक्ष्मीपूजन करूक पण जाऊ खया वापलेत. तर मम्मी वाट्यासून फुला घेऊन इल्लली आणि थोडीशी साखर घेतला ना तोंड गोड करूक. सगळ्या कामा संपली अधुना. तर मम्मीने किसले आपलेत म्हणजे ह्याच्यात किसला सुवर्णाच केलेला काय?
हे सुवर्ण काजूचे आपले शेवटचे आपले कापले त्याच्यात हे आता पाच.
तर हे 5 हे ठेवले नाहीत मम्मीने, असे ठेवचेच लागतात.
कोयते पण जो काय शेवटच्या दिवशी लक्ष्मी पूजेचे असतात आपले.
आणि तर काढून झाल्यानंतर पण 5 हे करून लक्ष्मी ह्या करतात ना, पूजतात ना.
तर काढून झालं काय शेवट जागा ठेवतात लक्ष्मी व्हायच वापले चिखलात.
जागा.
आता तिघांनी कापलं होणार ते कोयते ठेवले.
तर हे कोयते ठेवतात, आतमध्ये मुळा कसे ठेवचे लागतात.
हे गोटे काढ, गोट्याचे ह्या कर तांदूळ काढू काय. 5 गोटे.
यंदाच्या वर्षी लवकर झाला ना मम्मी आमचा भात कापून.
आणखी कोणी करू आणखी कोणी
आ हती कोण बायका किनाने केलं नाही खालच्या आपलेत. तर गोड म्हणून मम्मी साखर ठेवला ना.
हे तांदूळ ह्या करू काय.
किती काढता?
5.
5 हे काढला.
5 गोटे काढून ते तांदूळ काढूचे असतात.
गोटे.
फोरलून त्याचे कोयत्यांका घालू काय. काढून काढू काय ते येणार नाही पटकन साला. परत जरा पकड हे तांदूळ धर.
मी 5 गोटे होते ते फोरले ना आणि त्याचे आता ती टाकतली या कोयत्यांका. वाटता दे.
तर भात आम्ही भरलो आणि वाईटचं असं सुकत घातलं. दोन मोटले झाले आहेत, एक माझ्यावर आणि एक मम्मीर. परी होऊ लागला आपणाक झपना. काय परी घेतो गो? आ वायच घे. मान मोडात येदा वाटा नाही म्हणता. केदो तो शेंडो न्हान झालो मेले. तर आता मोटले घेऊन आम्ही घरात चाललो, मी आणि मम्मी. तर नुकताच मी मोटले वगैरे घेऊन बाहेर असून इलय, बघू शकताय. आणि आता आमच्या ना थोड्याच वेळात ना मावशी येतली, आजीची आमच्या बहिणीच तुमका दाखवते. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये ती दिसली असतली. तर ती जंगाटवाडीत येतली हा आता 12च्या बसने. नाही ग सखी? सखी का आमच्या निमरात हेलव तर कलकलतला. हाय कर हाय. तर दिवसभर सखी बरोबर नाही होता आम्ही दोघा जण, साक्षी आणि सृष्टी बियातच. परी आणि मेना नाही गो बसला शांतपणे. त्याका सोडलं जरा, साखळी बांधा नसता ती. कालच त्याका आंघोळ घातलं जेव्हा एकदम पांढरा शुभ्र दिसत नाही रे.
वास पण बरं येतात.
रडत असता ही आणि आजी.
आजीची शूटिंग घेतो.
तर आजी चला तिला काय गाडी नेला.
असंच मी माझा जीवला मोठं.
चल घरात चल.
शूटिंग करा, शूटिंग करता करता विचारत शूटिंग आमची जाय.
<laughs> चल बुतूर चल घरात.
मी काय सांगते.
तरी आजीची आमच्या लहानगी बहिणीच असा जंगाटवाडीत असा येरल्यातच मधी मायार, खालती एक बहिणीस आणि वरती एक बहिणीस. बायूचे हेअरस्टाईल करता.
लॉक खोलून दे.
मी बोलते शूटिंग घेतो. मी काठी घेतल्या मारल्या तर लादी ढांगापासून कुत्रो दोनदा पडलं मग तिथून आता कळायचं केला नाही.
या कितक्यांदा पडला.
तो कसं काढशी फोटो.
खाऊ काय काय हा?
वरती पायावर उभ्या होता खाऊ का.
आणि पैसे घेऊन वाटे करून सांगतात.
चढतला.
खाटी आता आमका खालती झोपायला ते झोपाय बस.
बस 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 तिथे बस.
बस बस.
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 ते का घरात घेऊन नव्हता आली, बाहेरच होता हलवून घेतला. अय.
घे बसा.
बरा बसला ना.
दोन मोठले वाज दोन कोपले इथे गावला लागलेला.
मंडळींनो, खड्याचा काय आणि पावसाचा काय बघा, परत चालू झालेला असा, पडत असा सकाळपासून पाऊस, कंटाळा दिला.
तडे पाऊस पडता आणि सखी आमच्याकडे थंडेला. ए सखी, काय? हाती आत. बघ, चाबाक येऊ नको. मम्मी त्याका बाहेर घेऊन गेली जरा, आताच खाला ना त्याच्यामुळे.
दोन नंबर.
ए सखी, कराड खाऊक देऊ नका. तर आम्ही भात सुकत घातलो. मगाशी जे मोठले हाडलो ना ते सर सुकत घातलं. जरासं सुका नेऊन आणि मग आता चांगला होता भात. आणि आता लगेचच वातावरणाचा खाली संबंधच नाही, बघू शकताय. मगाशी इतकं बरं पाऊस लागान गेला आणि आता एकदम ऊन पडला. नेचर एकदम छान झाला. तर चला तर मंडळी, उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.